अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या कर्ज योजनेचा परतावा गेल्या दीड दोन वर्षांपासून अनेक कर्जदारांना मिळालेला नाही. सुरुवातीला दर तीन महिन्यांनी मिळणारा परतावा थांबल्यामुळं अनेक उद्योजक अडचणीत सापडले आहेत, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी बिद्री इथं पत्रकार परिषदेत दिली. कर्ज मर्यादा वाढवावी, बँकांकडून आकारला जाणारा तेरा टक्के व्याजदर कमी करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. कागल तालुक्यातील बिद्री इथं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पत्रकार परिषद झाली. विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कारभारातील त्रुटी निदर्शनास आणल्या. कर्जापोटी दिला जाणारा परतावा मागील दीड ते दोन वर्षांपासून अनेक कर्जदारांना मिळालेला नाही. सुरुवातीला महामंडळाकडून दर तीन महिन्यांनी परतावा नियमित दिला जात होता, मात्र सध्या तो थांबलाय. त्यामुळे अनेक उद्योजक अडचणीत सापडलेत. याशिवाय कर्ज मर्यादा वाढवावी आणि बँकांकडून आकारला जाणारा तेरा टक्के व्याजदर त्वरित कमी करावा, अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी केली आहे. काही उद्योजक दुग्ध व्यवसाय किंवा इतर उद्योगात कार्यरत असून हप्ते थकीत राहिल्यामुळे परतावा थांबवणं अन्यायकारक आहे. महामंडळ आणि जिल्हा बँक प्रशासनानं तात्काळ तोडगा काढला नाही तर सर्व कर्जदारांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला.
त्यामुळे शासनानं दखल घेऊन महामंडळाला जर निधीचं उपलब्धता नसेल तर निधीचं उपलब्धता करून आमचे जे काही तरुण युवक जे व्यावसायिक आहेत तर त्यांना त्यांना जे ताबडतोब परतावा यावा. त्याचबरोबर काही थकीत राहिले जातात, काही दुग्ध व्यवसाय आहे, काही वेळा जनावरांचं काहीतरी आजार होतो, काय होतो, त्यामुळे पैशाची व्यवस्था न झाल्यामुळं काही युवकांचं थकीत राहिलेलं आहे कर्ज, पण त्यांनी नंतर व्यवस्था करून एकदम भरलेले आहेत हप्ते व्याजासह, तर त्यांना सुद्धा थकीत राहिलं म्हणून परतावा दिला जात नाही, तर तो थकीत राहिलेला एकदम भरल्यानंतर त्यांना त्यांचा सुद्धा परतावा मिळावा हीच आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
यावेळी संदीप भोसले, मानसिंग देसाई, संजय घोडके, सचिन हंचनाळे, सागर सूर्यवंशी, सचिन पाटील, श्रीनिवास पाटील उपस्थित होते.